स्वतः राजा बनवतो, स्वतः येशू तुम्हाला विचारतो काय म्हणून, माझ्या मुला तुला काय पाहिजे? तुम्हाला सांगायची गरज नाही, नेहम्याला सांगायची गरज पडली नाही, मी नाराज आहे राजा, माझं असं झालंय तसं झालंय सांगायची गरज पडली नाही. स्वतः राजा दुसऱ्या अध्यायामध्ये विचारतो, अरे नेहम्या बाळा, का तुझं तोंड आज खिन्न का दिसत आहे? मग तुम्हाला आणि मला संधी मिळते येशूला सांगायची, येशू माझा चेहरा आज ह्यासाठी खिन्न आहे की मी ज्या ठिकाणी राहतोय, ज्या कुटुंबात मी राहतोय, ज्या घराण्यात मी राहतोय, ज्या मंडळीमध्ये राहतोय, त्या मंडळीची आज ही दुर्दशा आहे, तर माझं हृदय कसं आनंदित राहणार? हे ऐकल्यानंतर राजा, तुझं असं झालंय, जा माझ्या राज्यातले एवढे सैनिक, एवढं घोडस्वार घेऊन जा. तो जाता जाताना काय काय लिहून घेऊन गेला माहितीये काय? अरण्यातल्या लाकूड, मंदिर बांधण्यासाठी लाकडं पाहिजे, ते लाकडाच्या अरण्याचे अधिकारी पत्र लिहून घेतला, राजा लिहून दिला, सगळं लिहून दिला, कामगारांचं सैन्य हा सगळं घे, जा, तुझं घर पहिला नीट कर, तुझं देश नीट कर. नेहम्या स्वतःसाठी काय तर मागितला काय? हा, नेहम्या स्वतःसाठी काय तर मागितलं? तुम्हाला माहिती आहे, तुम्ही विचार करा, तुम्ही आणि मी जसं प्रार्थनेला बसतोय, कुणासाठी मागतोय? कुणासाठी मागतोय? मी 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 मी, माझा कुटुंब, माझी बायको, माझी पत्नी, माझे आई वडील. मी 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 मी, माझं कुटुंब, माझी बायको, माझी पत्नी, माझे आई वडील. नेहमी असं म्हटलं नाही, मी त्या देशात राहतोय प्रभू, माझा देश ते आहे, मला तिथं जायचं आहे, मला तिथं पाठव, माझं घर तिथं बांधायचं आहे, त्या देशात माझं घर बांध पडलंय, माझ्या घराण्यातले लोक त्रासात आहेत. म्हटला नाही, माझं देश, माझं देश, माझ्या देशाचं, माझ्या गावचं तट, माझ्या देशाचं तट पडलेलं आहे, मी आनंदित कसं राहणार? राजा बघितला, नेहम्या स्वतःसाठी नाही, त्याच्या देशासाठी दुःखी आहे. राजा म्हटला, तू जा, तुझ्या देशासाठी तू उभा राहा. तुम्हाला माहितीये, तुम्ही आणि मी जेव्हा देशासाठी प्रार्थना करतोय, मध्यस्थी करतोय, तुम्ही दुसऱ्यांसाठी प्रार्थना आणि मध्यस्थी करायला सुरुवात करा. प्रभूला एकदाही सांगू नका, ह्या आठवडाभर प्रयत्न करून बघा पाहिजे, एकदाही म्हणू नका मला हे पाहिजे आहे, माझं हे काम व्हायचं आहे. दुसऱ्याचं ते काम होऊ दे, त्याला आरोग्य मिळू दे. तुला तू तापात फडफडत राहा, तू मागू नकोस आरोग्य, पण तुला माहिती आहे त्याला आरोग्य पाहिजे, त्याच्या आरोग्यासाठी तू मध्यस्थी कर, त्याच्या कर्ज निघून जाऊ दे म्हणून तू मध्यस्थी कर. कळालं काय? तुझ्या देशावरचे श्राप निघून जावे म्हणून तू मध्यस्थी कर. 100% सांगतो, लिहून ठेवायचं, तुझ्यावरचे श्राप निघले नाही तर मला सांगायचं, तुझं कर्ज नील झालं नाही तर मला सांगायचं.
कळालं?